राज्य शासनाने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक केलंय. या संदर्भात ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या संकेतस्थळावरती बावन्न हजार वाहन मालकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले आहे. वाढत्या मागणीमुळे परिवहन विभागाने अंतिम मुदत तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता नवीन नंबर प्लेट लावण्याची मुदत ही तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली असून यासाठी परिवहन कार्यालयात हाय सिक्युरिटी नंबर प्लेट उत्पादक कंपनी आणि वाहन वितरकांची बैठक देखील आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागाने चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आदर्श कार्यप्रणाली जाहीर केली आहे. त्यानुसार आता सर्वच वाहनांवरील नंबर प्लेट या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असणं सक्तीचं केलंय. एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर असणाऱ्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवलेली असून मात्र त्यापूर्वीच्या वाहनांवरती नव्या पद्धतीची नंबर प्लेट लावायची आहे. त्यानुसार तीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत नव्या नंबर प्लेट बसवायच्या होत्या. मात्र वाहनांची वाढती संख्या बघता ही तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत नंबर प्लेट बसवण्याची मुदतवाढ दिली आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाने W W dot transport dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती भेट देऊन हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या संकेतस्थळावर सुमारे बावन्न हजार जुन्या वाहनांची हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज देखील केले आहे. यापैकी आठ हजार पाचशे नंबर प्लेट बसवल्या देखील गेल्या, तर एकोणीस हजार पाचशे वाहनांना अपॉइंटमेंट दिली असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे.
शासनामार्फत एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वीच्या नोंदणीकृत वाहनांना high security registration plate H S R P number plate बसवणं बंधनकारक.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.